शूर शिवबाच गात गुणगान जी जी जी. पहिले नमन भारत मातेला, महाराष्ट्राला, शूरवीराला, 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 जिजा मातेच्या पावन चरणास, महामानवाच्या शूर विचारास, संत ज्योतिबाच्या भक्तिभावास, मुद्रा त्रिवार शिवचरणास जी जी जी, मुद्रा त्रिवार शिवचरणास. मंडळी, जिकडं तिकडं हाहाकार माजलेला होता. कोणीच कोणाला ओळखायला तयार नव्हतं. आईला लेक ओळखत नव्हती, लेकीला आई ओळखत नव्हती. हाहाकार झाला. सगळ्या शेतकऱ्यांच्या पिकाची नासधूस होत होती आणि कोणीही कोणाला मानायला तयार नव्हतं. जिकडं तिकडं ओगले विसरता वाजली होती. आणि म्हणून हा कोणी मानित नाही कोणाला. देवाधिकारा, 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 जुलूम जबरदस्ती अन्याय फार असा वाढला भूमीवर भार. देवाला घ्यावा लागतो अवतार. जे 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 देवा. आया बहिणीवर होणारे अनन्वित अन्याय अत्याचार पाहून माझ्या जिजा मातेला होणारा अन्याय सहन होत नव्हता आणि त्यावेळी त्याने आई भवानीला साकडं घातलं आणि काय म्हणतात, हे माते भवानी, या होत चाललेल्या अन्यायावर मात करण्यासाठी, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी माझ्या एक पोटी पुत्र द्यावा असं सागणं आई भवानीला जिजाईनं घातलं. आणि काय झालं मंडळी, ऐका. एक राती सूर्य पेटला, एक रात्र सूर्य पेटला, थेट पोहोचला, थेट पोहोचला, थेट पोहोचला. अंकुराला जिजाईच्या उदरात
अंकुर जिजाईच्या उदरात, अंकुर जिजाईच्या उदरात.
शिवकृपा झाली अवघ्या देशात.
शिवकृपा झाली अवघ्या देशात, शिवकृपा झाली अवघ्या देशात.
उगवला सूर्य महाराष्ट्रात. जी जी जी.
उगवला सूर्य महाराष्ट्रात, उगवला सूर्य महाराष्ट्रात.
शिवनेरी किल्ल्यावर शिवरायाचा जन्म झाला. जसे जसे शिवबा वाढायला लागले तसं तसं त्यांच्यासोबत स्वराज्याचं स्वप्न देखील वाढायला लागलं. माझ्या राजांनी सर्व जाती धर्माचे मावळे संघटित संघटित केले आणि स्वराज्याची शपथ घेण्यासाठी रायरेश्वर मंदिरामध्ये गेलेले आहेत. मंडळी, आपण महादेवाला अभिषेक करतो दह्यानी, दुधानी, मधानी आणि पाण्याने, पण माझ्या शिवरायाचा अभिषेक कसा नव्हता, तर त्याने शंभू महादेवावर कसा अभिषेक केला ते ऐका. अभिषेक रक्ताच्या पिंडी चढली अशी धुंदी, चढली अशी धुंदी, चढली अशी धुंदी, चढली अशी धुंदी. आंबेचा झाला साक्षात्कार,
आंबेचा झाला साक्षात्कार, आंबेचा झाला साक्षात्कार.
उसळले समसेरी तलवार,
उसळली समसरली तलवार, उसळली समसरली तलवार.
जुलमी सत्तेचा कर्तन काळ. जी जी जी.
तलवार जी, जुलमी सत्तेचा तलवार जी.
राजाने किल्ल्या मागून किल्ले घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी माझ्या राजासोबत नेताजी जीवा तानाजी महाला बाजी, महाला बाजी, महाला बाजी शर्यतीने लढले रणांगणात. गडावर कब्जा केला जोरात, भगवा फडकतो उंच गगनात. जी जी जी. धन्य धन्य शिवाजी. त्यांचा पराक्रम सुरू झाला. आई भवानीचं तेज तळपाई लागलं.
आणि धन्य धन्य शिवाजी थोर पराक्रमी, थोर पराक्रमी, थोर पराक्रमी थोर. बाजूनी पाणी मुघल सैन्यास,
बाजूनी पाणी मदल सैन्यास, बाजूनी पाणी मदल सैन्यास.
घडविला स्वराज्याचा इतिहास.
घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा डंका घड्या गगनास जी, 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 कीर्तीचा
गगनात जे, कीर्तीचा डंका घडे गगनात जे, जे, जे.
लाभली भवानीची शक्ती, लाभली भवानीची शक्ती, केली त्याने भक्ती, केली त्याने भक्ती. आशीर्वाद शिवबाचे, आशीर्वाद संताचे शिवबास.
आशीर्वाद संताचे शिवबास, आशीर्वाद संताचे शिवबास.
केली त्याने गुणी जनाची साथ.
केली त्याने गुणी जनाचे साथ, केली त्याने गुणी जनाची साथ.
कीर्ती गाजली अवघ्या विश्वात जी, जी, जी.
कीर्ती गाजली अवघ्या विश्वात जी.